नमस्कार मित्रांनो, वक्फ बोर्डने कुठल्या मंदिरावर आणि जमिनीवर दावा सांगितला, अमित शहाने दिली खडानखडी माहिती. मग काय आहे ही वक्फ बोर्डची बातमी, आपण सविस्तर या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर, मी sachinnaik आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. मोदी सरकारकडून लोकसभेत वक्फ विधेयक मांडण्यात आला. सत्ताधारी आणि विरोधकांकडून जोरदार चर्चा करण्यात आली. गृहमंत्री अमित शाह यांनी आपली भूमिका मांडताना वक्फमध्ये सरकार कुठलाही हस्तक्षेप करणार नाही, पण वक्फवर देखरेख ठेवली पाहिजे असं म्हटलंय. तसेच वक्फने कुठल्या कुठल्या जमिनीवर मंदिरावर दावे सांगितले, वक्फकडील जमिनीचं काय केलं याची खडानखड माहिती देताना विरोधकांवर अमित शहा तुटून पडले. अमित शहा म्हणाले की 2014 मध्ये लोकसभा निवडणुका होणार होत्या. 2013 मध्ये रातोरात वक्फ कायद्याला अमर्यादा ताकद देण्यात आली. त्यामुळे दिल्लीतील 123 VIP संपत्ती काँग्रेस सरकारने निवडणुकापूर्वी वक्फला देण्याचं काम केलं. दिल्लीत वक्फ बोर्डने रेल्वेची जमीन स्वतःच्या नावावर केल्याची घोषणा केली. हिमाचलमध्ये वक्फची संपत्ती सांगून तिथे अवैध मस्जिद बांधण्यात आली. तामिळनाडूतील 250 हेक्टरवर असलेल्या गावांवर वक्फने दावा सांगितला. तामिळनाडूतीलच एका 1500 वर्ष जुन्या असलेल्या मंदिराची 400 एकर जमीन वक्फची संपत्ती सांगून घोषणा केली. कर्नाटकातील एक रिपोर्ट आहे, त्यानुसार 29,000 एकर जमीन व्यवसायासाठी भाडेतत्वावर देण्यात आली. 2001 आणि 2012च्या दरम्यान वक्फची 2 लाख कोटीची संपत्ती खाजगी संस्थांना 100 वर्षाच्या करारावर देण्यात आली. बँगलोरातून उच्च न्यायालयाने 602 एकर जमीन जप्त करण्यापासून वक्फला रोखले. कर्नाटकातील विजयपूरमधील एका गावामध्ये 1500 एकर जमिनीवर वक्फने दावा सांगून वादात टाकून दिले. 500 कोटीचं मूल असलेली जमीन 5 स्टार हॉटेलला महिना 12,000 रुपयांनी भाडेतत्वावर दिले आहेत आणि ते म्हणतात याचा हिशोब करू नका, हा पैसा देशातील गरीब मुस्लिमांचा आहे असं अमित शाह यांनी ठणकावून सांगितलं. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.